अप्पर वर्धा धरणात उडी घेऊन आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या एका 35 ते 37 वर्षीय युवकाला तेथे उपस्थित तीन युवकांनी सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळवले. दिनांक 14 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. युवकाच्या नाकातोंडात पाणी गेल्याने बेशुद्ध अवस्थेत त्याला morshi उपजिल्हा रुग्णालयामधून जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये हलवण्यात आले. morshi तालुक्यातील आसोना येथील जयहरी गुलाबराव निकम हा अप्पर वर्धा धरणाचे विहंगम दृश्य बघण्याकरिता आला होता. त्याने अचानक धरणाच्या वर्धा हद्दीत येऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र येणाऱ्या पुलावरून नदीपात्रात काठावर येताच त्याला धरण पाहण्यासाठी आलेल्या काही युवकांनी ओढून बाहेर काढले. लगेच घटनेची माहिती दूरध्वनीवरून morshi पोलिसांना देण्यात आली. morshiचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण चिंचोले, रामकिसन नांदगावकर, वैभव ठाकरे, अथर्व कोहळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन युवकाला बेशुद्ध अवस्थेत morshi उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल केले. उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये हलवण्यात आले. जयहरी निकम याने नदीपात्रात उडी टाकण्याअगोदर पॅन्टमधील असलेले पैशाचे पॉकेट आणि मोबाईल काढून ठेवला होता. त्यामुळे त्याने पोहण्यासाठी की आत्महत्येसाठी नदीपात्रात उडी घेतली याबाबत तर्कवितर्क लावले जात आहे. जनसमर्थन न्यूज, morshi, जिल्हा अमरावती.